नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
काही विक्षिप्त पोलीस अधिकाऱ्यांमुळे पोलीस खाते अगोदरच बदनाम झालेले आहे आणि आता पण होतच आहे. याचं कारण असं आहे की नाकाबंदीमध्ये ज्या तरुणांना त्यांनी अडवून त्यांना शिक्षा किंवा दंड करण्याऐवजी त्यांच्याकडून ड्युटीवर तैनात असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याने पाय दाबण्याची शिक्षा दिली. अरे चाललंय काय हे पुण्यात पोलिसांचं काय चाललंय हे कळायला मार्ग नाहीये. पोर्शे कार अपघातात पुणे पोलिसांची भूमिका संशयित आहे. आता हे प्रकरण संपूर्ण देशात गाजत असतानाच पुणे पोलीस शहाणे होण्याचं नावच घेत नाहीयेत. पुण्याच्या महासंचालकांनी आपल्या टीमला नागरिकांच्या प्रती पोलिसांनी कसं वागावं याचं ट्रेनिंग घेण्याची गरज असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. काही जण आपली ड्युटी प्रामाणिकपणे करत असतातच. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या 1 वाजता कोरेगाव पार्क येथे नाकाबंदी करून अधिकारी PSI Jadhav, police हवालदार मोहिते, पोलीस हवालदार Om Bhase, Koregaon park traffic police अधिकारी विलास ढोले या टीमने वाहनांची चेकिंग केली.
नमस्कार मित्रांनो, दिनेश परमा आणि 24 बघू शकता, आज पुण्यामध्ये कल्याणनगरमध्ये भव्य पोलिसांचा इथं तमावडा लागला आहे आणि हे लागल्याचं कारण मेन आहे, तुम्हाला माहीत असेल, पोर्शे कारने जी दुर्घटना घडली होती त्या दुर्घटनानंतर पोलीस बंदोबस्त जे आहे ते म्हणजे फारच चांगलं मोठ्या ह्याच्यामध्ये लागून लागून गेलं आहे. पण तुम्ही बघू शकता, आज लाईन नंबर 2 मध्ये DTचे प्रकरण किंवा तुम्ही सांगू शकता ड्रिंक अँड ड्राईव्ह ह्या प्रकरण थांबवायसाठी कुठं ना कुठं पोलिसांचं आणि ट्रॅफिक पोलीस मोठ्या बंदोबस्तमध्ये काम करत आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, आज नाहीतरी नेमकं 12:30 झालेत आहे. 12:30च्या नंतर पोलीस डिपार्टमेंटच्या आहे तर पूर्ण तैनात झालं आहे आणि पूर्ण त्यांनी बंदोबस्त त्यांचा पूर्ण कार्यक्रम पूर्ण ॲक्झिटिव्ह केला आहे. गाड्या जे एका दुक्का गाड्या चालत आहेत त्या गाड्या थांबवून त्यांना चेकअप करून पूर्ण नीटली पूर्ण इन्फॉर्मेशन ते काम चालूच आहे. ऑफिसर्स वगैरे लागल्यात आहे कामामध्ये, चांगले गाड्या थांबवत आहे. गाड्या थांबवल्यानंतर त्यांना विचारत आहे, तुम्ही त्यांचं स्मोकिंग घेत आहे का, तुम्ही ड्रिंक केलं का नाही केलं म्हणून, असं सगळं हे प्रकरण घडलं आहे. धन्यवाद.
LOKSANDESH NEWS पुणे प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.